आबा बाबा, चक्क तीस हजार भाकरी. तर रामराम मंडळी मंडळी मी आलो आहे आनंदगावमध्ये आणि इथे आनंदगावमधून थेट मुंबईला रोज तीस हजार भाकरी जाणार आहेत. गावकऱ्याने संकल्पच केलाय ना राव, रोज आपला जोपर्यंत आंदोलन सुरू आहे तोपर्यंत गावातून तीस हजार भाकरी गेल्या पाहिजे असा संकल्पच या आनंदगाववाल्यांनी केला आहे. आणि त्यांना साथ आजूबाजूचे काही आडगाव आहे, असे काही छोट्या मोठ्या गावाने सुद्धा त्यांना साथ दिली आहे. तर खरंच ह्यांचा हा संकल्प खूप मोठा आहे आणि हळूहळू जोपर्यंत आंदोलन चालू आहे तोपर्यंत पन्नास हजाराच्या पुढं आसपासच्या खेड्यातून भाकरी गेल्या पाहिजे असा आनंदगावच्या नागरिकाने संकल्प बोलून दाखवला आहे. आणखीन भाकरीचा ओघ सुरूच आहे आणि हे डेली आहे, डेली. तर मित्रांनो, यांच्या या धैर्याला, कार्याला मनापासून सलाम. जय.
आता कुठं जायचंय? आता कुठं जायचंय?